सुप्रभात मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंदीला स्वप्न पडतं की सार्थक हा तिच्या घरी आलेला असतो आणि बोलतो की आनंदी, आता तुम्ही माझ्या मनातून पूर्ण उतरलेले आहात. आधी मी तुमच्यावर प्रेम करत होतो पण आता I hate you. तर तेवढंच बोलून सार्थक तिथून निघून जातो. तर लगेच इकडे किरकावतच आनंदी बोलते की वाटतं हे स्वप्न होतं. तर तेवढ्यातच तिथे अण्णा आणि सगळे येतात आणि ते बोलतात की काय झालं आनंदी? तर आनंदी त्यांना बोलते की मला घरी जावं लागणार. तर तेवढ्यातच आनंदी तिथून निघून जाते. तर इकडे वृंदा ही केदारला सांगत असते की काय हो केदारराव, तुम्हाला काही समजतं का? त्या आनंदीने रिपोर्टरचा त्या नंबर घेतला आणि ती विचारायला गेली आहे. जर त्या रिपोर्टरने हिला सांगितलं ना की आपणच ते पुष्करचे प्रश्न विचारायला सांगितले होतं तर आपणच फसू यामध्ये. तर लगेच केदार सांगतो की सासूबाई तुम्ही नका टेन्शन घेऊ, कारण त्या रिपोर्टरवाल्याला ना मी कसं पट्टीत पाडले ना ते मलाच माहिती आहे, म्हणून तो काहीच तोंडच नाही उघडणार त्याचं. तर लगेच इकडे वृंदा सांगते की तुम्हाला जेवढं सोपं वाटतंय ना तेवढं ते नाही आहे. तर लगेच तेवढं त्यांचे गप्पा हे सार्थक ऐकतो आणि बोलतो की काही सोपं नाही आहे आणि काय बोलताय तुम्ही, मला आत्ताच सांगा काय चाललं आहे तुमचं, कारण मला या घरात परत वादविवाद नको आहे म्हणून आत्ताच नीट सांगतोय काय चाललं आहे तुमचं. तर लगेच इकडे वृंदा सांगते काही नाही, आम्ही जनरल गप्पाच मारत होतो, बाकी काही नाही. तर लगेच सार्थक सांगतो की मग याचा तोंडाचा एवढा रंग का उडालाय? तर लगेच वृंदा सांगते काही नाही, त्याचा चेहराच तसा आहे ना. तर लगेच इकडे केदार सांगतो की हो आम्ही जनरल गप्पाच मारत होतो. तर लगेच इकडे वृंदा सांगतो की तू आम्हाला हे विचारतोय पण तुला ज्याला विचारायचं आहे ना त्याला विचार तू. तर लगेच इकडे सार्थक सांगतो की काकू तुला काय बोलायचं आहे ते नीटच बोल ना, डायरेक्ट कोणाविषयी बोलायचं आहे तुला. तर लगेच इकडे वृंदा सांगते की मला तुझ्या बायकोसोबतच बोलायचं आहे, कारण ना ती लपून छपूनच काहीतरी करते, समजलं ना तुला. तर लगेच सार्थक सांगतो की मला माहिती आहे पण ना तुम्ही सगळ्याचं खापर तिच्या डोक्यावरच का फोडता तुम्ही. तर लगेच इकडे वृंदा सांगते की आता ना सुधा गेलेलीच आहे त्या रिपोर्टरकडे अबॉर्शनचं विचारायला, बघू आता काय होईल ते. तर लगेच इकडे सार्थक सांगतो की अरे आई कशाला गेली इकडे, मला मी तिला सांगितलं होतं की ते अर्धवटच माहिती देतात म्हणून. तर तेवढ्यात तिथे शलाका बोलते की सार्थक तुला आम्ही जे काही बोलतोय ते तुला ऐकूनच नाही घ्यायचं का, डोळ्यावर काय पट्टी बांधली आहे का तू? तर सार्थक सांगतो की कसलं सत्य. तर केदार सांगतो की अरे आम्हाला पण ते मा सत्य माहिती आहे ना, आम्हाला पण त्याच्यावर विश्वास बसतच नव्हता, पण ना आता याच्यावर कोणाचाच विश्वास बसत नव्हता, म्हणूनच तर सुधा काकू गेल्यात ना त्या रिपोर्टरला विचारायला त्या अबॉर्शनविषयी. तर इकडे सुधा आणि आकांक्षा हे रिपोर्टरला भेटायला जातात. तर इकडे आकांक्षा ही सांगते की तुम्हाला काही ही बातमी कोणी दिली आणि तुम्ही ही पसरवली का? तर लगेच इकडे ते रिपोर्टर सांगतात की आमचं कामच आहे मॅम ते, म्हणून आम्हाला ते करावं लागलं. तर लगेच आकांक्षा सांगते की तुम्ही करा पण दुसऱ्याला त्रास होईल असं नका ना काही वागू. तर लगेच रिपोर्टर हे सॉरी बोलतात. तर आकांक्षा सांगते की बरं आता खरं खरं सांगा की तुम्हाला ही माहिती कुठून आली आणि कोणी सांगितली. तर लगेच ते रिपोर्टर सांगतात की आम्ही आमच्या मनाने काहीच देत नाही, आम्हाला एक व्यक्तीने ती माहिती सांगितली म्हणून आम्ही दिली. तर सुधा सांगते की कोणी दिली मग ती काय? तर तेवढ्यातच तिथे रेश्मा येते आणि ती बोलते की मी दिली ती बातमी. तर रेश्माला बघून इकडे सुधाला धक्का बसतो. तर सुधा सांगते की मला वाटलंच होतं की रेश्मा तूच असेल ती म्हणून.
अगं आता तरी सोडून दे त्याला, त्याचं सार्थकचं आणि आनंदीचं लग्न झालं आहे, आता एवढा का राग करते त्याचा? तर लगेच रेश्मा सांगते की काकू मी त्याचा राग नाही करत आहे, फक्त ही जी बातमी आहे ना ती खरी आहे, ती खरी आहेच, ही खोटी नाही आहे म्हणून मी बोलती. आणि ना पब्लिक प्रोसिक्युटर म्हणून ना माझी मावशी ही केस लढवतीये, म्हणून ना आता मला पण ते करावंच लागणार. मग ते ऐकून इकडे सुद्धा आणि आकांक्षाला धक्का बसतो. माझी मावशी ही केस लढवत होती म्हणून आम्हाला असं समजलं की तिच्या आधीच्या नवऱ्यामुळे ती प्रेग्नेंट होती आणि नंतर तिने अबॉर्शन केलं, म्हणूनच आम्ही ही बातमी पसरून दिली. तर इकडे सार्थक हा आनंदीला कॉल करत असतो, पण इकडे कॉल सार्थकचा बघूनच इकडे तिची बॅटरी डिस्चार्ज होते. तर इकडे आनंदी लगेच घरी येते, तर तेवढ्यातच सार्थक तिथून निघून जातो. तर इकडे रेश्मा ही सांगते की बघा हे रिपोर्ट्स, याच्यामध्ये सगळे रिझल्ट आहे आणि सगळे इथे तिची टेस्टचे पण रिपोर्ट आहे, तुम्ही स्वतः बघून घ्या इथे. तर रेश्मा सांगते की ती स्वतःच एवढे कांड करत आली आणि स्वतःच त्याच्यावर पाणी फेकत आली आहे, म्हणजे आता असं झालं ते स्वतःच जखम करायची आणि त्याच्यावरच मलम लावायचा. तर लगेच इकडे ओरडतच आकांक्षा सांगते की रेश्मा तू प्लीज काही पण नको बोलू, माझ्या आईच्या मनात काही भरू नको, कारण ना आत्ता आनंदी वहिनीने जे काही केलं आहे ना ते आमच्यासाठी केलं आहे आणि मनापासून केलं आहे. जरी हे रिपोर्ट्स खरे असतील ना तरी पण ना आनंदी वहिनी ही खोटं बोलणारच नाही, एवढा विश्वास आहे आमच्यावर. तर लगेच रेश्मा सांगते की हाच जो विश्वास आहे ना ती तुमचा विश्वासघात केला आहे तिने, तरी तो देखील तुम्हाला समजत नाही येते. तुमचे घरचे तिला एवढे सपोर्ट करतात वाटलं नव्हतं, पण काकू तुम्ही माझ्यावर तुमचा पूर्ण विश्वास होता की तुम्हाला पण आपण तुम्ही पण आता तिच्यावर विश्वास ठेवायला लागलाय. पण एनिवे मला एवढंच सांगायचं ठरलं की ती खोटं बोलतीये सरासर बस. तर ते बोलून तिथून रेश्मा आणि ते रिपोर्टर्स निघून जातात. तर इकडे आनंदी ही घरी येते. तर आनंदी घरात आल्या आल्या तर तेवढ्यात तिथे वृंदा आणि केदार आनंदीला थांबवतात आणि वृंदा बोलते की काय गं कुठे गेली होती, एवढा आहे ना भोलापणाचा डाव बिलकुल आणू नको बरं का, कारण आम्हाला सगळं माहिती झालं आहे, तुझं हे पितळ ना सगळं उघडं झालं आहे आणि एवढा भोला चेहरा तर बिलकुल दाखवूही नको. तू असं दाखवते की जसं एवढ्या भोल्या देशात फक्त तूच आहे, बाकी कोणीच नाही आहे. तर लगेच इकडे आनंदी सांगते की कोणचा भोला आणि काय झालं हे नेमकं काय बोलताय तुम्ही. तर लगेच इकडे आकांक्षा बोलते की शलाका ही सांगते की अगं एवढे का खोटं बोलतीये, तुझं ते पितळ ना आता तुझ्या नवऱ्यासमोर आणि सासूसमोर आलं आहे आता, म्हणून तू आता खरं खरं सांगून टाक सगळं. तर लगेच इकडे ते ऐकून इकडे आनंदीला धक्का बसतो. तर लगेच केदार सांगतो की अगं एवढं काय खोटं सांगतीये, आम्ही तुझा अबॉर्शनचा विचारतोय, समजलं तुला. तर लगेच इकडे ते ऐकून आनंदीला धक्का बसतो आणि ती बोलती कोणाचं अबॉर्शन. तर लगेच वृंदा सांगते की कोणाचं म्हणजे तुझंच अबॉर्शन, तू पहिल्या नवऱ्यासोबत तू प्रेग्नेंट झाली होती, त्याच्यानंतर तू ते बाळ पाडलंस, कारण तुला त्याच्यासोबत संसार मांडायचाच नव्हता, तुला चोरचुट्टी देऊन तुला इकडे सार्थकच्या घरात यायचं होतं ना. तर लगेच इकडे ते ऐकून आनंदी सांगते की हे खोटं आहे, हे असं काहीच झालेलं नाही आहे. तर केदार सांगतो की आता समजेल ना कोण खोटं बोलते आणि कोण खरं. तर आनंदी सांगते की तुम्हाला माझ्या बाळाबद्दल कसं काय समजलं, आणि कारण ना मी हे सगळं चिठ्ठीत लिहिलं होतं, म्हणजे ती चिठ्ठी तुम्ही उचकली आणि ती बदलली ना तुम्ही. तर इकडे लगेच ते ऐकून वृंदा आणि शलाकाला धक्का बसतो. तर लगेच वृंदा सांगते कोणची चिठ्ठी आम्ही नाही बदलली कोणची आणि आम्हाला माहिती पण नाही. तर लगेच आनंदी ही शलाकाकडे बघत असते. तर लगेच शलाका सांगते की माझ्याकडे काय बघतीये तू, मी काहीच केलेलं नाही आहे सांगते तुला, म्हणून माझ्याकडे असं बघू पण नको. तर आनंदी सांगते मी कुठं काय बोलली तुम्हाला, मी तर वृंदा काकूंशी बोलते ना, म्हणजे तुम्ही केले का हे सगळं? तर लगेच इकडे वृंदा सांगते की आम्ही काही केलेलं नाही आणि आम्हाला काय घेणं देणं तुझी ती चिठ्ठी बदलून. आनंदी सांगते की तुम्ही मला फसवायचा प्लॅन करताय सगळ्यांनी, माझं अबॉर्शन नव्हतं झालं. तर तेवढ्यातच मागून तिथे सुद्धा ही येते आणि बोलते की किती खोटं बोलणार आहे आनंदी आता. तर सुधाला बघून इकडे आनंदीला धक्का बसतो. तर इकडे मनोज हा सांगत असतो की तुम्ही का थांबवलं तिला, जर आनंदीला ते सांगता आलं नव्हतं का आधी हे सगळं केलं आहे म्हणून तिने, आणि कोणी थांबवलं तिला? तर तेवढ्यातच तिथे मालती सांगते की ती सार्थकरावांना हे सगळं सांगणारच होती पण मीच थांबवलं. तर लगेच मनोज सांगतो का आता तू का थांबवलं, तुला काही समजत नाही का? तर तेवढ्यात मालती सांगते की मला भीती वाटत होती म्हणून मी तिला नाही सांगून दिलं. तर लगेच अण्णा म्हणतात की हे चुकलं ना मग तुझं इथे, कारण ना तू परत इथे समाजाचा विचार केला, स्वतःच्या मुलीचा नाही केला तू. तर अण्णा सांगतात की आता आनंदीच्या घरचे काय बोलतील, आनंदीने तर नाहीच नाही सांगितलं पण त्यांच्या घरच्यांनी पण नाही सांगितलं, म्हणजे आता परत आपल्यावरचा विश्वास उडाला त्यांचा. तर इकडे तेवढ्यातच मनोज हा तिथून निघून जातो. तर तेवढ्यातच तिथे त्याला सार्थक दिसतो आणि सार्थक त्याच्या पुढे येतो. तर सार्थक हा त्याच्याकडे बघून चिडचिड करत असतो. तर इकडे सुधा ही ते रिपोर्ट्स दाखवते आणि बोलते की आनंदी ही तुझी सही आहे ना? तर लगेच आनंदी ही गप्प असते आणि बघत असते. तर लगेच मागून इकडे वृंदा सांगते की आता काहीतरी बोल ना, अशी एवढी शांत का उभी आहे, काहीतरी बोल आता. तर लगेच इकडे आनंदी सांगते की हे सगळं खोटं आहे. तर लगेच वृंदा सांगते की म्हणजे तू प्रेग्नेंट नव्हती का? तर आनंदी सांगते की हो मी प्रेग्नेंट होती पण मी अबॉर्शन नव्हतं केलं. तर ते ऐकून इकडे वृंदा आणि सुधाला धक्का बसतो. लगेच इकडे वृंदा बोलते की आता तू सुधा तूच बघ आता तुला काय करायचं आहे ते, कारण ना सूर्यप्रकाशासारखं हे सत्य बाहेर आलं आहे आता, मग आता तूच ठरव की तुला अशी खोटारडी सून तुझ्या घरात ठेवायची का? तर लगेच सुधा सांगते की आनंदी माझा खूप विश्वास होता गं तुझ्यावर, पण आता तू सगळा तो मोडला आहे. तर तेवढं बोलूनच तिथून सुधा ही निघून जाते. तर आकांक्षा जाणारच, तेवढ्यातच इकडे आनंदी आकांक्षाला थांबवते आणि बोलते की आकांक्षा तूच तर माझ्यावर विश्वास ठेव ना, मी खरं सांगते, माझं ऐकून तरी घे. तर आकांक्षा सांगते की तुला आम्हाला नव्हतं सांगायचं की तर वहिनी तू दादाला तरी सांगायचं ना. तर लगेच इकडे आनंदी सांगते की मी सांगणारच होते पण तेवढ्यातच तिथून आकांक्षा ही निघून जाते. तर इकडे सुधा ही ते सगळे दोघे गेल्यानंतर इकडे वृंदा ही लगेच आकांश आनंदीला सांगते की ह्या घरात येण्यासाठी तू काय काय केले आणि किती किती लफडे केले जगामध्ये तुलाच माहिती आहे. तर तेवढंच बोलून तिथून केदार आणि इकडे वृंदा ही निघून जाते. तर ते ऐकून इकडे आनंदीला धक्का बसतो. तर इकडे अण्णा हे सार्थकला सांगते की अंशुमन आणि आनंदीला चार वर्षानंतर त्यांना एक बाळ झालं होणार होतं, पण ते टिकून नाही दिलं वाटतं, अंशुमननी त्या बाळाला येऊनच नाही दिलं. तर इकडे अण्णा सांगतात की जेव्हा कितीही घाण माणूस असला ना पण तेव्हा त्याला समजतं की आपण बाप होणार आहे, तेव्हा तो बदलतो, तो आपल्या येणाऱ्या बाळाची चाहूल ठेवून असतो. पण हा अंशुमन असा नव्हताच, तो अजून प्रेग्नेंट होती आनंदी म्हणून त्याला अजून छळत होता, तिला मानसिक त्रास हो म्हणून तो बायका आणत होता घरी आणि म्हणून तिच्याकडून खूप कामं करून घ्यायचा. तर ते ऐकूनच इकडे सार्थकला कसं तरी होत असतं. तर सार्थक सांगतो की म्हणजे आनंदीचं अबॉर्शन नव्हतं झालं का? तर लगेच मालती सांगते की नाही, तिथे तिचं अबॉर्शन नव्हतं झालं, तिचं मिसफॅप झालं होतं. तर ते ऐकूनच इकडे मालती ही रडायला लागते आणि इकडे सार्थक पण हा रडायला लागतो. ते ऐकून तिकडे लगेच रागा रागाने सार्थक हा तिथून निघून जातो. तर इकडे आनंदी मनातल्या मनात विचार करते की तिने अशी चिठ्ठी ठेवली होती आणि कसं रिपोर्टर बोलले होते की आनंदी प्रेग्नेंट आहे आणि तिने अबॉर्शन केलं. तर आनंदी बोलते की आता मी काय करू नेमकं, मला सांगायच्या आतमध्येच त्यांना किती घाण प्रकारे यांना सांगितलेलं आहे ते मलाच माहिती आहे, आता त्यांना कसं वाटत असेल ते इकडे. तर लगेच इकडे रागारागात सार्थक हा गाडीमध्ये बसतो आणि न विचार करता गाडी चालवतो. तर इकडे आनंदी बोलते की आईला तर दुःख झालेलंच आहे, पण इकडे सार्थक सरांना किती वाईट वाटलं असेल. तर इकडे सार्थक हा मनातल्या मनात विचार करतो की कसं इकडे मालती बोलत असते की तिचं अबॉर्शन नव्हतं झालं, तिचं मिसकॅप झालं होतं. इकडे सार्थक सांगतो की ज्यांना यांना मला एवढं काही सांगता सांगायचं नव्हतं, म्हणजे यांनी मला अजून पण आपलं मानलेलं नाही आहे वाटतं. तर इकडे सार्थक हा लेट घरी येतो आणि तर लगेच इकडे त्याला सुधाही विचारते की काय रे सार्थक कुठे होता तू? तर सार्थक सांगतो की आई आपल्याला आनंदीने खूप मोठी गोष्ट लपवली आपल्यापासनं. तर लगेच इकडे आनंदी हा सार्थकचा फोटो घेऊन सांगते की मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला होता, पण मलाच नाही माहिती की ती चिठ्ठी कोणी बदलली, नाही तर मी तुम्हाला सगळं सांगणार होते. तर इकडे लगेच वृंदा ही सुधाला सांगत असते की आपण काही नाही केलं तिच्यासाठी, पण तिने आपला विश्वासघात केला, आपल्याला अंधारात ठेवलं तिने. तर तेवढ्यात तिथे सार्थक येतो आणि ती बोलतो की हो आई, ह्या दोघी खरंच बरोबर सांगताय, आपल्याला आनंदीने अंधारात ठेवलं. तर तेवढ्यातच तिथे आनंदी येतो. तर लगेच आनंदीला बघून इकडे सार्थक सांगतो की म्हणूनच मी आनंदीला आता कधीच माफ नाही करणार. तर मित्रांनो, असेच पुढील भाग बघण्यासाठी आपल्या video ला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.